आता साताऱ्याच्या पुढे आलो आहे आणि पुढे आम्हाला थांबायचं होतं थोडं हॉटेलला, तर त्यांनी पूर्ण डिवायडरच बंद केला आहे, त्यामुळे मम्माला घेऊया. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर जवळजवळ 3 आठवडे झाले किंवा 1 महिना झाला आहे आपल्या चॅनलवरती कुठलाच व्हिडिओ नाही आला आहे, कारण मागची 5-6 महिने मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत होतो आणि म्हणजे 5 दिवस ऑफिस आणि परत सॅटर्डे संडे मी व्हिडिओ बनवायचो. <clears throat> तर थोडी ब्रेकची पण गरज होती, तर थोडा ब्रेक घेतला आणि इथून पुढे कन्सिस्टंट राहायचा नक्की प्रयत्न करूया आणि बघूया की एव्हरी 4-5 डेज आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील. तर आज आम्ही चाललो गावी, थोडंसं काम पण आहे आणि म्हणलं पाऊस आहे तर थोडंसं घराकडनं येऊन 1 महिना होऊन गेला आहे, तर म्हणलं थोडी चक्कर टाकून येऊया. आणि आत्ता सकाळचे 6 वाजलेत आणि आता तयारी करतो आहे. आता थोडे तयार होतो आणि मग भेटूया आणि मग गावाकडचा प्रवास सुरू करूया. तर सकाळचे 6 वाजलेत, मस्त पाऊस पडतो इकडं. आता पार्किंगमध्ये आलो आहे. तर नॉर्मली मी जायच्या एक दिवस आधी थोडी गाडीची तयारी करून ठेवत असतो, पण यावेळी थोडं अचानक जायचं ठरलं आहे, तर त्यामुळं काल काही तयारी करायला भेटलं नाही. तर थोडंसं वायपरचं पाणी संपलं आहे, ते थोडंसं टाकतो आणि थोडी गाडी पुसून घेऊया. बाकी तर काय पावसामुळे तसं पण खराब होणार ते जाताना. बाकी थोडंसं फडकं मारून घेऊया आणि वायपरचं थोडं पाणी टाकायचं, ते टाकून घेतो. तर पावसाळ्यामध्ये ना हे वायपरचं पाणी मस्त आहे, कारण जशा गाड्या आपल्या साईडने जातात तसं चिखल आणि हायवेवरचं पाणी उडून जातं. तर त्यामुळं काय होतं, यामध्ये पाणी नसेल तर आपल्या काचावरती पूर्ण प्रॉब्लेम होऊन जातो. त्यामुळं ह्याच्यामध्ये पाणी असेल तर आपण पाणी उडवून काच साफ करू शकतो. तर इथे आता भरून घेतो मी.
झालं फुल, म्हणजे आता आपण ओके झालं झालं, आता भरलं आहे. म्हणजे आता बाकी काही प्रॉब्लेम नाही. जर लागेल तर काय आपण परत रस्त्यात भरू शकतो पुढं. पण नॉर्मली घरून जाताना पाणी वायपरचं असणं आणि पावसाळ्यात तर असणं खूप जास्त गरजेचं आहे. नाहीतर गाड्या साईडने उडवून गेल्या की मग आपल्या विंडशील्डवरती खूप चिखल वगैरे उडून जातो. तर त्यामुळं यामध्ये पाणी असलं की, वायपरचं पाणी असलं की आपण मस्त काच साफ करू शकतो. पाणी भरून घेतलं आहे मी आणि आता पटकन जाऊया. आणि अजून बॅग वगैरे पण आणायचे, तर ते आणूया. अश्वथ अजून झोपला आहे, तर त्याला पण उठवायचं आहे आणि त्याचा आवरतो आणि मग भेटतो. अजून अश्वथला माहीत नाही आहे की जायचं आहे, तर तो अजून झोपला आहे, तर त्याला जाऊन अजून उठवायचं आहे. तर त्याच्या आधी थोडंसं बॅग वगैरे घेऊन यायचं आहे, खाली ठेवायचं आहे गाडीत आणि मग प्रवासाला सुरुवात करायची. तर मस्त इकडे पाऊस सुरू होतो आहे, बारीक पाऊस चालू झाला आहे. चला आता प्रवासाला सुरुवात केली. सकाळचे 8 वाजले आवरता आवरता, आणि अश्वथ पण आहे, विजय पण आहे. आणि आता मी प्रवासाला सुरुवात करतो. सकाळी 8 वाजले आणि पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. तर बघूया आता पुढे रोड कंडिशन वगैरे कशी आहे आणि जाऊया आता हळूहळू, बघूया पुढे कसं भेटतो आपल्याला रोड आणि पाऊस. आत्ता कात्रजच्या घाटामध्ये आलो आहे, तर इथंपर्यंत यायलाच 1 तास लागला हिंजवडीमधनं. तर मस्त इकडे पाऊस पडतोय आणि आत्ता इथे मस्त दिसतंय. इथनं आता पुढे बोगदा आहे आपला कात्रजचा न्यू जो टनल आहे तो येतोय आणि इकडे आता मस्त पाऊस पडतोय आणि प्रवास सुरू आहे. आता इकडे पाऊस सुरू झाला आता बऱ्यापैकी आणि ट्रॅफिक पण भरपूर होतं, तर हळूहळू यायला बराच वेळ लागला इथंपर्यंत. हा आता कात्रज टनल आहे, आता पुढे येतोय तो. आणि वरती बघा किती मस्त दिसतंय, फॉग वगैरे झाले वरती. आणि आता आपण कात्रज बोगद्यामध्ये एंटर करतोय. अंधार झाला आत्ता खेड शिवापूरच्या पुढे आलं आहे, टोल नाका आत्ता क्रॉस केला आहे आणि रोडला डायव्हर्जन एवढं आहेत की हळूहळू जायला लागते. आणि इकडे आता पाऊस अजून सुरूच आहे. इकडे मस्त डोंगरावरती वगैरे पडते पाऊस मस्त. आणि आपला आता प्रवास सुरू आहे. आता वाजले 9:20 झालेत आणि आत्ता आपण सिटीमधनं बाहेर पडलो, तर खेड शिवापूरच्या टोल नाका क्रॉस करून पुढे आलं. तर आता बऱ्यापैकी मला वाटते आता स्पीड मेंटेन करता येईल, कारण आता इकडे थोडंसं जास्त गाड्या नसतात पुढे, आणि असल्या तरी आता डायव्हर्जन वगैरे कमी असतात जरा पुढे आल्यावर, तिथे सिटीमध्ये जास्त असतात. तर आता पुढे चाललो आहे, शिरवळच्या थोडं पुढं आलो आहे आणि इथे एक बंदर आहे. इथे बघा पाणी एकदम टच व्हायला आले वरती, इकडनं पण दिसतंय. आपण पुढे गेल्यावर थोडं दाखवतो. इथे आता इथं इकडे दिसतंय, खूप वरती आले पाणी. इकडे पाऊस सुरूच आहे. हा वरती आले पाणी, मग ती तिकडे आहे ना, दिसलं का आशातलं पाणी? आंघोळ कुठं करतोय पाण्यात, इथं आंघोळ करतात. आता खंबाटकीच्या घाटाजवळ आलोय आणि आता घाट सुरू होणार आहे. वरती मस्त पाऊस पडतोय, त्यामुळे वरती ढग पण आले, त्याला टच झाले तर वरती. इकडे पाऊस पडायला लागलाय, कारण इथं महाबळेश्वर वगैरे जवळच आहे ना, त्यामुळे इकडे काम पाऊस पडतच असतो. पाणी उडून गेला गाडीवाला साईडचा, पलीकडचं पाणी इकडे येते काचावर. इकडे पाऊस थोडा पडायला लागला आणि इथं मध्ये मध्ये असं पाणी भरलंय रोडवरती, तर एकदम असं उडतंय वरती, त्यामुळे थोडं बघून बघून चालायला लागतं. पाण्यात घालायला बरं वाटतंय, तर परत अलाइनमेंट वगैरे प्रॉब्लेम होते गाडीला, त्यामुळे जास्त पाणी असेल तर स्लो घेतलेलं बरं आहे. इकडे मस्त पाऊस पडतोय.
आता साताऱ्याच्या पुढे आलो आहे आणि पुढे आम्हाला थांबायचं होतं थोडं हॉटेलला, तर त्यांनी पूर्ण डिवायडरच बंद केला आहे, त्यामुळे काही जायला मिळालं नाही कुठं. मग इथं थोडं पेट्रोल पंपवरती सुसू ब्रेक घेतला आणि इकडे बघा हायवे. आता यांनी काय केलं, डिवायडर पूर्ण बंद केलं आहे. आता हे कसं तरी चिखल टाकलं आहे, मग आता डिवायडर पूर्ण बंद केलं आहे ना, त्यामुळं एक्झिटच मारायला येत नाही. तर आता थोडं वॉशरूम ब्रेक घेतला आणि आता आपण पुढे जाऊया आणि कुठं तर थांबूया. आणि कंटिन्यू पाऊस पडतोय, त्यामुळं थांबायला पण जागा सापडत नाही आहे. इकडे असं थांबलो आहे आम्ही इथे. तर थोडं पुढे जाऊया आणि कुठे नाश्त्याला वगैरे कुठं तर थांबूया, नाश्ता आणि चहा करूया. अश्वथ झोपला होता, त्यामुळं पण मी म्हणलं थोडं पुढेच जाऊया आणि मग कंटिन्यू करूया. तर थोडं पुढे जाऊया आणि मग पुढे थांबूया कुठेतरी हॉटेलला. आत्ता इथे कराडच्या थोडंसं अलीकडे उमरजवळ आणि इथे आता विठ्ठल कामतच्या इथे थांबलो आहे आणि थोडं ब्रेक घेऊया आणि काहीतरी खाऊया. सकाळपासून काही खाल्लं नाही, सकाळी लवकर निघालो होतो सकाळ घरून. इथं हायवेलाच आहे अजून कराडच्या थोडंसं अलीकडे. काय करतो, पाण्यात नाही जायची, चिखल आहे. थोडा ब्रेक घेऊया आणि काहीतरी खाऊया आणि मग कंटिन्यू करूया पुढे. काय पाहिजे अश्वथ, काय पाहिजे तुला, काय देऊ? अश्वथला असं खेळायला लागते, गाडीतनं उतरला की असं पळायला चालू करतोय सगळीकडं. चिखल आहे अश्वथ, ते चिखल आहे ना,
पिशवी.
ठेवले गाडीत.
अश्वत्थ गेला इकडनं, साईडने पळून गेला. तर थोडंसं ब्रेक घेऊया. चल मम्मा कुठे गेली? चल मम्माकडे. तिखट इथे तिखट आहे काय? ते तिखट आहे, हे तिखट आहे. खाणार? तिखट खाणार नाही? मम्माला देऊया. <laughs> मम्मा तिखट खाते काय? तिखट. डोसा आले. डोसा खाणार अशा? डोसा खाणार? हां दे. नंतर जरा ब्रेक घेऊया, डोसा खाऊया आणि थोड्याने भेटतो. जरा अशोक. आता एक तास झाला आम्ही ब्रेक घेतला, इथे थांबलो होतो. तर जरा चहा नाश्ता झाला आहे, तर अश्वथला पण थोडं चारलं आहे आणि घे. आणि आता पुढे प्रवासाला सुरुवात करूया आणि बघूया पुढे पुढे काय काय. तर इथून जाऊया आपण पुढे. ब्रेक घेतला आहे, ब्रेक झाला आपला. गाडी एकदम घाण झाली पावसानं. चला आता ब्रेक झाला आपला, आता आपण कंटिन्यू करूया आपली जर्नी पुढे. आता थोडं कराडच्या अलीकडे तासवडीच्या टोलनाक्यावर पोचलो आहे. थोडं पुढं आलो आहे आणि इकडे पाऊस जोरात सुरू झाला आहे, जबरदस्त पाऊस आहे इकडे. जरा हळूहळू गेलेलं बरं आहे चला, काय पडतं काय दिसत नाही. हा पाऊस बघ कसला पडतो, डेंजर पाऊस आहे. 2-3 दिवस आधी पुण्याला पण जसा पाऊस झालेला ना तसा पाऊस पडतो इकडे एकदम जोरात. आता अजून तरी ऑरेंज अलर्टच आहे इकडे पण, सांगली कोल्हापूरला आज पण भरपूर पाऊस आहे इकडे. हे बघ कसला पाऊस पडतो अशा तरी, हे बघ, कसला डेंजर पाऊस आहे इकडे, डेंजर डेंजर पाऊस पडतोय ना असं, डेंजर पाऊस आहे इकडे. पार्किंग लाईट ऑन केले, हळूहळू चाललंय. कुणीकडे चाललाय? दादांच्याकडे चाललाय, पुन्हा चाललाय.
तरी एवढं नाही, खालीच आहे अजून.
ही कृष्णा नदी आहे, पाणी वरती आलं याचं पूर्ण. एवढं नाही आहे पण आहे पाणी भरपूर. काय झालं बघ मम्माला, काय झालं बघ, काय झालं मम्माला. इकडे कराडच्या पुढे आलं आता थोडं, आणि पाऊस इकडे पण भयानक पाऊस पडतो. हा झालंय बघ तू काय झालंय, विचार काय झालं. इकडे भयानक पाऊस पडतोय. हे बघा. आता ताकारीच्या पुढे आलोय, इथं एक रेल्वे क्रॉसिंग आहे. आता इथे गाडी येणार आहे, आता गाडी पास झाल्याशिवाय फाटक उघडणार नाही. इकडे दिसत असेल, तर गाडी पास झाली की मग गेट ओपन करेल, मग पुढे जाऊया. आत्ता वाजलेत 2 वाजले, अजून पोचलो नाही आहे. पाऊस भरपूर आहे इकडे. अश्वत्थचा मागे दंगा सुरू आहे. ट्रेन पास होऊ दे, मग पुढे जाऊया. अश्वत्थ ट्रेन आली.
हा पॅसेंजर आहे, थांबली नाही इकडं. आता इथं येरळा नदी म्हणून आहे, त्याचं पूल क्रॉस करून आलो. तर बघितलं तुम्ही किती त्याच्यावर पाणी होतं. थोडंसं कमी ते पुलावरती चाललंय, तर थोडं जरी वर असलं तर आपल्याला परत यायला नाही येणार ते अलीकडं. म्हणजे आहे दुसरा रोड, तिकडनं फिरून जायला लागतं थोडं, इकडनं यायला येणार नाही या रोडनी. आता थोडंच राहिलं आहे, थोडं वरती आलं की पाणी हा रोड बंद होईल. आता तासगावच्या पुढे आलं आणि एक 10 मिनटात आता पोहोचेल घरी. इकडे थोडा पाऊस कमी आहे आणि आता दुपारचे 3 वाजायला आले. अश्वचा दंगा सुरू आहे, तर इकडे थोडा पाऊस कमी आहे आणि त्यामुळं जरा इथे बरं आहे, थोडं कमी आहे. तिकडे जास्त होता, कराड साताऱ्याकडे जास्त पाऊस आहे. तर इथे पोचलो आता 10 मिनिटात घरी पोचतो आणि डायरेक्ट घरी भेटूया मग. 3:15 वाजले, पोचलो आत्ता घरी आणि आता थोडा आराम करतो, जरा जेवण वगैरे करतो आणि हा व्हिडिओ इथं संपवतो मी. हा होता आपला पुण्यावरनं इकडं घरची जर्नीचा. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.